क्रांतिकारी जे बी मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकायचा आहे आज.
हाय.
आज सर्व फॅमिली निघाली आमची. आज सोमवार सुट्टी. आम्ही निघालो आज परीचं, परीच्या मम्मीचं, भैयाचं आधार कार्ड अपडेट करायला. हे बघा परी कसे कपडे घातली.
मला बी हात धरायचा आहे.
इकडून ये की, इकडून ये की. आपल्या पुढे कुत्रे आहेत बरं
इकडं कुठं आहे शाळा?
मध्ये. सगळ्या रिक्षावर सगळ्या बाजूला. दमान चला, दमान चला, थांबा रे, गाडीवर आहे. कुत्रे आहेत रे, दमान हड चल. मित्रांनो बघा नंदी बैल
पिढ्या पिढ्या दूर होणार, साडेसाती दूर होणार, मुला लेकरांचं चांगला होणार,
बघा, पिढ्यान पिढ्या दूर होणार म्हण, साडेसाती जाणार म्हण.
आशीर्वाद देणार भरला सोमवारचा दिवस.
असं झालं असतं तर आजपर्यंत किती जण मोठे झाले असते, पुन्हा किती जणांचं क दुःख टळलं असतं.
ट्रॅक्टरवर आले.
आम्ही चालू आधार केंद्रावर. आधार केंद्राच्या जवळ आलोय. आम्हाला टायमिंग सांगितले दहाचा, साडेनऊ झाले. रात्रपासून पाऊस पण चालू आहे. पाऊस खूप झाला मित्रांनो, दोन तीन दिवसामध्ये आहे ना कंटिन्यू पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही आम्हाला नक्की सांगा. मला तर वाटते सर्व पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस झालेला आहे आता. पायी पायी यावं लागलं, प पाऊस उघडला म्हणून लवकर यायला जमलं नाही, तर पाऊस जर उघडला नसता तर मग काही खरं नव्हतं. आता लवकर यायचं.
तू मागून रस्ताच नाही आता.
हाय हाय रस्ता आहे.
कुठं आहे रस्ता?
बघा ही शाळा आहे.
ही शाळा आहे, ते आधार केंद्र आहे. त्या आधार केंद्रामध्ये अपडेट करायचं आहे. चला, एका एका बाजूनं चला.
व्हिडिओ काढू नका. शाळेमधल्या आवारामध्ये व्हिडिओ काढायचा नाही.